तुम्हा भेटायाची गोडी, नाव घेईन आवडी, उभी चैतन्याची गुढी स्वामीनाथ. डोळे भरुनी पाहता, सुख लाभले अनंता, दिव्य तेज धन्य गाथा स्वामीनाथ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಬಂದನ ಹೋಗೋಣ.
अरे बापरे, कोण?
ಸುಮ್ಮನೆ ಇಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತೀನು.
कोण, गणेश मामा?
ಇಲ್ಲಿಂದ ಹೋಗೋದು ಹೈರಾಣ ಅಂತ.
करा सगळे एक एक एक.
मैं बोली किसको क्या कर रहे हैं, मूवी के जैसे.
मम्मी का चालू हो गया.
हा.
अभी अंदर तो हो, दरवाजा तो लगा दे.
Hello family, welcome back to the new vlog. तर आजचा हा व्लॉग आहे, चला मी तुम्हाला फिरायला घेऊन जाणार आहे. जसं दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये की आज आम्ही स्टार्टिंगला तुम्ही बघितले की आम्ही अक्कलकोटला जाणार आहे, गाणगापूरला आणि धत्तरगी भागम्माला, तुळजापूरला, सगळं देवस्थानं आपण फिरून येणार आहे. त्यासाठी फॅमिली मोठी आहे, मग त्यामुळे आम्ही एक जे क्रूझर आहे तेच हायर केलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही सगळे फॅमिली, मावशी, आजी, भाऊ, माझी बहिणी आणि तिची मुली वगैरे आम्ही सगळंच फॅमिली जाणार आहे. एक सोळा ते अठरा जण आम्ही निघालेले आहे. आणि त्यानंतर आता आम्ही फर्स्ट टाईम जाणार आहे गाणगापूरला, तिकडून मग धत्तरगी भागम्मा, तिकडून मग तुळजापूर आणि then finally Akkalkot असं आम्ही देवस्थानला आज निघालेले आहे. तर चला मी आज तुम्हाला पूर्ण दिवसाचं व्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुठे गेलं, काय केलं, कसं केलं आणि किती गर्दी होती नेमकी, कारण उन्हाळा आहे. ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये नाही, आम्ही जूनमध्ये गेलेलो आहे, तेवढं स्टार्ट होऊन जातं, तरीसुद्धा खूप गर्दी होती आणि खूप मजा पण आली, कारण तेवढं ऊन नव्हतं. कारण बाहेर जायचं म्हणलं ना तर ऊन नको वाटतं आपल्याला. तर आम्ही ॲक्च्युली जूनमध्ये गेल्यामुळे तेवढं ऊन नव्हतं, म्हणजे जसं आपण म्हणू शकतो ना एप्रिल आणि मेचा ऊन, ओ my God, तर तेवढ्या प्रमाणामध्ये ऊन होतं, म्हणून छानपैकी आम्ही एन्जॉय केलं. चला मग पूर्ण ब्लॉग मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ आवडणार, नक्कीच आवडणार आहे, तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट हे सगळं फ्री आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगू इच्छिते. तर जे स्मॉल क्रिएटर्स आहे त्यांना सपोर्ट करा. बघा आम्ही गाणगापूरमध्ये आता एंटर करणार आहे.
तर आले आम्ही इकडे आणि आधी म्हणलं की स्नान करून घेऊया आणि त्यानंतर मग आपण दर्शनाला जाऊया. तर स्नानसाठी इकडे थोडंसं पाणी जे आहे ते गढूळ आहे. जसं महाकुंभला जर तुम्ही गेला असाल ना तर तुम्हाला माहिती असेल ते पाणी जे असतं तेरे को क्या बिसलेरी का पानी देंगे क्या पानी को?
उधर भी ऐसा रहेगा. नहीं, थोड़ा ठीक तो रहना चाहिए.
त्यानंतर खालचं जे पाणी आहे ते पण मग दूषित होऊन जातं, त्यामुळे थोडंसं पाणी.
करा आंघोळ. थांबा थांबा थांबा. हा ना रे. तुझ्या काकाला लय भीती वाटते. गेले तिथे भिंगा. तुझा नारी तुझी.
चला मग आता स्नान झालेलं आहे आपलं आणि त्यानंतर आपण दर्शनाला जाऊया. तर इकडे हा जो वटवृक्ष आहे ज्यामध्ये साक्षात आपले जे गुरुदेव दत्त आहेत, दत्त भगवानांचा त्याच्यामध्ये वास असतो आणि तिकडे ॲक्च्युली मूर्ती पण आहे. तर काही जणांना असं वाटत होतं की नाही तिकडे तिकीट काढून कंपल्सरी जावं लागतं, पण असं काहीच नाही आहे. मधी जे वटवृक्ष आहे, आता हे इकडून कोणी जर इच्छा असेल तर ते बाहेरूनच प्रदक्षिणा मारतात आणि जातात, आणि कोणाला इच्छा असेल तर त्या झाडामध्ये दत्त भगवानांची मूर्ती आहे, तर मधून पण तुम्हाला प्रदक्षिणा मारायची संधी मिळणार आहे. आणि तिकीट वगैरे काहीच नाही आहे, फक्त मधी जा तुम्ही आणि तुमची इच्छा असेल तर तुम्ही दान करा. तसं ते दान करायला सांगत आहे. आता आपण एवढं खर्च करून इकडे तीर्थयात्रेला जातो तर दान करणं हा गरजेचंच आहे आणि करायलाच हवं आपण. तर खूप सुंदर एकदम पवित्र असं वातावरण होता पूर्ण मंदिरचं. आम्ही एकदम शांततेमध्ये आमचं सगळं दर्शन झालेलं आहे. आता फर्स्ट जे आहे गाणगापुर हे आमचं झालेलं आहे. आता इकडे पण आले ना तर ते पण मंदिर होतं ॲक्च्युली, अजून इकडे पण मंदिर आहे गाणगापूरचं, म्हणजे आहेत मंदिर तिकडे, स्नान वगैरे तिकडे करायचं होतं. आणि इकडं हा जो मंदिर होता आता तिकडे होतं, पण आम्हाला तिकडं मुखदर्शन करायला भेटलं कारण गर्दी खूप होती, खूप म्हणजे. आणि आम्ही एवढे सोळा अठरा जण होते, मग त्यासाठी ना आम्ही जास्त काही थांबलं नाही, मग आम्ही निघून आलो, मुखदर्शन केलं आणि आम्ही आता इकडे आलेलो आहे. धत्तरकी भागम्मा म्हणजे कर्नाटककडे जे क आंध्रा कर्नाटकचे आहेत, कर्नाटकमध्ये स्पेशली भागम्मा देवीची खूप जास्त पूजा केली जाते. तर म्हणलं की आपण सगळे गेलेले आहे तिकडे, तर जेवढे बी तीर्थस्थान आहेत ते करून येऊया आपण, त्या निमित्तानं आपलं यात्रा होऊन जातं. कारण पर्सनली तर व्यक्ती जात नाही ना एका ठिकाणी. तर आता तिकडे पण मग सगळ्या मुलांनी इकडं पाणी थोडंसं क्लिअर क्लीन होता, कारण इकडे जे आहे ना ते बांध ज्याला म्हणलं जातं ब्रिज, तिकडून तो पाणी येत होता, त्यामुळे पाणी जरा स्वच्छ होतं आणि व्यवस्थित आंघोळीसाठी पण जागा आहे आणि काही एवढी गर्दीसुद्धा इकडे नाही आहे. तर मुलांचं म्हणलं की नाही चला आता आंघोळ परत एकदा करूया आम्ही, तर परत एकदा मुलांचा धिंगाणा चालू आहे. त्या दिवशी जिकडे गेलं तिकडं स्नानच करायचं होतं मुलांना.
तर इकडे बघा तुम्हाला दिसून येतं हा सा धत्तरगी भागम्माचा पण खूप म्हणजे स्टोरी एवढी चांगली आहे ना की नदीमध्ये वाहत वाहत ते आईची एक दगड किंवा जसं शनी महाराजांचं होतं तसं आईचं वाहत आलेलं होतं. त्यानंतर त्यांची पूजा गावाच्या लोकांनी सगळं घेऊन पूजा केली त्यांची, असं आहे. आणि तिकडे काहीतरी वेगळा होता, आपण जिकडं नवस जर केला ना तिकडं तर पूर्ण नक्कीच होतो. हा एक आहे धत्तरगी भागम्माचं खऱ्या मनाने तुम्ही आणि त्यामध्ये तुमचं स्वार्थ म्हणजे दुसऱ्यांचं वाईट व्हावं आणि आपलं चांगलं व्हावं असं विचार न करता जर तुम्ही चांगलं नवस केलं तर नक्की पूर्ण होतो तिकडे. शिडी वगैरे खेळायची अशी प्रथा होती तिकडे आधी, पण आता ते काही बंद केलेली आहे. पण खूप अवघड होती त्याची स्टोरी, तर तुम्हाला सांगू इच्छिते मी, नंतर एकदा सांगेन. आता मुलांची स्नान वगैरे झा म्हणजे करण्यातच ते बिझी आहे. ॲक्च्युली बाहेर यायची त्यांची इच्छाच नाही आहे, एवढं आनंद येत आहे त्यांना. तर हे बघा, हे इकडे पण म्हणजे त्याच नदीमध्ये जिकडे आईचं जे वाहत वाहत आलेलं होतं, मग आई स्वतः म्हणली एका व्यक्तीच्या गावाच्या एका व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन की तुम्ही माझी स्थापना करा म्हणून, तर त्यांनी त्यांची आईची स्थापना केली आहे. तर इकडे त्याच नदीपाशी आईचं एक मूर्ती फोटो वगैरे ठेवलेली आहे. तिकडेही आंघोळ वगैरे करून जे भक्तजन आहे ते पूजा वगैरे करतात. आणि यानंतर आम्ही एक दोन फोटो काढून घेतलं. हे दोन माझे भाऊ आहेत, एक मावशीचा मुलगा आहे आणि एक सख्खा भाऊ आहे. तर आता परत आम्ही तिकडे स्नान वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही आता जे धत्तरगी भागम्मा आहे त्यांच्या मंदिरात आलेलं आहे. तर आता इकडे लाईनमध्ये थांबलेलं आहे. हे बघा आईची मूर्ती अशी आहे, मी तुम्हाला यामध्ये दाखवते. तर आम्ही लाईनमध्ये थांबलो होतो आणि सकाळी लवकर उठलो होतो म्हणून चेहरा जरा खूप हे झालेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आंघोळ मग मेकअप वगैरे आपण काहीच नाही करू शकत. तर आता इकडे असं होतं ना की आपण कुठेही मंदिरमध्ये गेलं की आहे की एका हाताने आपली मनातली इच्छा सांगून आपण ते उचलायचं वरती एका हाताने, तर तो आपली इच्छा जी आहे भविष्यामध्ये पूर्ण होणार आहे का नाही हे तुम्हाला सांगत असतं एक. तसं त्या सगळ्या गोष्टी आहे, आपली श्रद्धा असते तर खरं मानलं जातं, पण तो एका हाताने न उचलणारं होतं, म्हणजे एका हाताने पॉसिबलच नाही कोणाला उचलण्यासारखं. तर खूप छान सुंदर ॲक्च्युली मंदिर असतातच आपल्या आत्माला शांती मिळण्यासाठी. खूप एक व्हायब्रेशन्सच मला असं वाटतं की वेगळे असतात मंदिरामध्ये गेल्यावर, खूप छान पवित्र असं वाटत असतं. आणि जो जेव्हा सोबत फॅमिली असते तेव्हा तर अजूनच आनंदामध्ये भर पडलं जातं. तर आता हे बघा, हे जे आहे शिडी खेळली जाते अशी आधीची स्टोरी आहे ही, म्हणजे जे नवस करणार आहेत ही आईची फोटो अशी आहे आईची. आणि ही जी शिडी आहे, आधी म्हणलं जातं की कमरेवरती बांधून असं वरती शिडी म्हणून असं वर टांगलं जात होतं, असं खूप वेगळी स्टोरी होती तिकडे. पण आता ते शिडी खेळणं जे आहे ते बंद केलेलं आहे, कारण काहीतरी वाद वगैरे झाले होते त्यामधून. आता हे बॅक साईडनी बघा आईची किती सुंदर तुम्हाला मूर्ती दिसते, साक्षात असं आई बसलेली आहे तसं वाटत होतं. आणि म्हणजे आईचा चेहरा असा आहे ना की मंदिर जसं एंट्री असते ना तर आई इकडे तोंड नाही करलेले आहेत, आईने तिकडे तोंड करून बसलेली आहेत असं. कारण जेव्हा आपण मंदिरात एंट्री करतो तर देवांचं तोंड कसं असतं, इकडे असतं ना, तर आई पाठ, आईचा पाठ मंदिराकडे आहे आणि तोंड तिकडे आहे. मग इकडून जेव्हा आपण प्रदक्षिणा मारतो ना, तर तिकडून एक छोटीशी खिडकी आहे आणि त्या खिडकीतून तुम्ही आईचं रूप बघू शकता असं आहे. आता तिकडे झालं, त्यानंतर आता आम्ही आलेले आहे अक्कलकोटला. अक्कलकोट म्हणजे गाणगापुर झालं, त्यानंतर धत्तरगी भागाम्मा आलं आणि त्यानंतर आता अक्कलकोट आहे. अक्कलकोटमध्ये अक्षरशः एवढी गर्दी होती, म्हणजे पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती अक्ष अक्कलकोटमध्ये. तरीसुद्धा थोडंसं कसं का होत नाही, आता आपलं चा आपल्याला असं वाटतं ना की मोबाईल कोणीतरीच काटून घेईल, हरवून जाईल, तरी पण जे माझ्या ताईची मुली आहेत त्यांनी व्हिडिओ काढलं. आता हे माझं ॲक्च्युली नवस होता की मी दंडवत प्रदक्षिणा मारणार आहे अक्कलकोटला. तर कारण माझे मिस्टर जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो ते होते ते त्यांना पॅनक्रिया झाला होता आणि म्हणजे ऑलमोस्ट एक महिना ते I C यूमध्ये होते. खूप म्हणजे क्रिटिकल सिच्युएशन होती की ते राहणारच नाहीत अशा यामध्ये. तर स्वामींना ही माझं नवस होतं की मी माझ्या मिस्टरांना घेऊन येईल आणि तुमचं दंडवत प्रदक्षिणा मारणार आहे. पण गर्दी पाहून आम्ही जेवढं शक्य झालं माझ्याने तेवढं मी प्रदक्षिणा मारायचा प्रयत्न केला, कारण गर्दी एवढी होती की पाय ठेवायलासुद्धा तिकडे जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तरी पण पायापायामध्येच आम्ही प्रदक्षिणा जे नवस आहे ते फेडण्याचा प्रयत्न केला. स्वामींना विनंती केली की परत मी जेव्हा येईल अजून चांगल्या प्रकारे हे करणार आहे, पण आता जसं आहे तसं स्वीकार करून घ्या. आणि आता आम्ही निघालेलो आहे तुळजापूरला. तर आता पु पुढचं जे व्लॉग आहे ते मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ कसं वाटला काही नाही मला नक्की सांगा. तुम्हीही नवस एखादं करू शकता. आपली इच्छा, नवस एक माध्यम आहे आपली इच्छा पूर्ण करून घ्यायचा. श्री स्वामी समर्थ.